नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
नमस्कार, मी वैभव पवार, आपलं LV news या मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सर स्वागत करत आहे. आणि या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची उद्याच्या 12 तारखेला या ठिकाणी जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये भव्य दिव्य असं बुद्धिबळचं स्पर्धेचं आयोजन केलं आहे. त्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आयोजक. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं सर नाव?
मिलिंद माने देशमुख.
हा, आपले कशा प्रकारे आपली कशा प्रकारे रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
हा, राजमाता जिजाऊ चषक 2026 हा फक्त माळशिरस तालुक्यासाठीच, माळशिरस तालुक्यामध्ये सर्व खेळाडूंसाठी, बुद्धिबळ खेळाडूंसाठी बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर या स्पर्धेमध्ये एकूण 8 गट आहेत. एकूण प्रत्येक गटामध्ये हे स्पर्धा खेळवली जाणार आहे. तर 8 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष, 14 वर्ष, 16 वर्ष आणि खुला गट असे एकूण 6 गटामध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. प्रत्येक गटासाठी 20-20 बक्षीस, म्हणजे असे एकूण 120 बक्षीस देण्यात येणार आहेत. बक्षीस स्वरूप टोटल रोख रक्कम 35,000 रुपये आणि ट्रॉफ्या. प्रथम बक्षीस आहे प्रत्येक गटामध्ये 2100 रुपयाला प्रथम बक्षीस.
आणि प्रवेश फी काय असणार आहे?
आणि प्रवेश फी 300 रुपये असणार आहे. हा वेळापूर मधला पहिलाच बुद्धिबळ चे स्पर्धा होणार आहे. तर हे जे आयोजक आहेत MD abacus academy Velapur. रविवारी ही स्पर्धा होणार आहे सकाळी 9 वाजता. तर एकूण रोख रक्कम 35,000 रुपये आणि प्रवेश फी 300 रुपये असणार आहे या स्पर्धेची.
मग उद्याच्या रविवारी या ठिकाणी शिवशंभो मंगल कार्यालय वेळापूर या ठिकाणी सर्व बुद्धिबळ स्पर्धकांनी सर्वांनी उद्या सकाळी म्हणजे रविवारी सकाळी 9 वाजता उपस्थित राहायचं आहे आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली आहे.
नोंदणी आज संध्याकाळपर्यंत सुरू आहे. तरी माळशिरस तालुक्यातील सर्व स्पर्धकांनी, जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन आपले नावनोंदणी करायची आहे. आज संध्याकाळपर्यंत नावनोंदणी आज करायची आहे आणि या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
Mobile number sir.
Mobile number आहे, स्पर्धेसाठी नावनोंदणी करण्यासाठी मोबाईल नंबर आहे 9922818300. या नंबरवरती आपण कॉल करा आणि आपली नावनोंदणी करून घ्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.